नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी यश फर्टिलायझर कंपनीचा प्रतिनिधी दळवे रोहित. तरी आज मी वैभव हनुमंत खताळ, राहणार बिटले यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तरी यश फर्टिलायझरबद्दलचे किंवा वाय पॉवरबद्दलचे त्यांचे म्हणणे आपण त्यांच्या तोंडून समोरासमोर ऐकून.
नमस्कार, माझे नाव वैभव हनुमंत खताळ, राहणार बिटले, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव अडोतीस एकोणऐंशी डबल झिरो. तर बघू शकता, हा बेदाण्याचा प्लॉट आहे, क्लोन व्हरायटी आहे. या ठिकाणी आपण कुंभार सरांच्या मार्गदर्शनाखाली यश ॲग्रोचे वाय पॉवर असेल, झिंक असेल, असे बरेच प्रॉडक्ट आपण वापरलेले आहेत. आपण बघू शकता साईज. आपण बाराव्या दिवशी या प्लॉटसाठी बाराव्या दिवशी आपण वाय पॉवरचा उपयोग केलेला आहे. वाय पॉवर असेल, झिंक असेल, आपण पूर्ण प्रोडक्ट हे वाय पॉवर यश ॲग्रोचेच वापरतोय. आपण याला एकविसाव्या दिवशी जी एमधून वाय पॉवर झिंक दिलते. या ठिकाणी बघू शकता पाकळी वगैरे कशी सुटली आहे, घडाची साईज आपण या ठिकाणी बघू शकता. एक इतीच्या वर ती घडांची साईज झालेली आहे. मण्याचं अंतरही बरोबर राहिलेलं आहे, पाकळ्या बरोबर सुटलेल्या आहेत. याला आपण मॅजिक स्प्रे याचा उपयोग केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला बागेमध्ये कुठेच डावणी हा प्रकार दिसत नाही आणि गळ कूज असा काहीच प्रकार नाही. आपण ह्याला कुंभार सरांच्या मार्गदर्शनाखाली ट्रायकोसोडो अँट्राकॉल असेल, ट्रायकोसोडो झेड अष्ट्याहत्तर असेल, ट्रायकोसोडो एम पंचेचाळीस असेल, अशा स्प्रेचा वापर करून आपण हा प्लॉट आतापर्यंत सांभाळलेला आहे.
तरी आपण मॅजिक स्प्रेचे किती हात घेतलेत?
आतापर्यंत ह्या प्लॉटचं वय आहे अठ्ठेचाळीस दिवस झालेले आहेत. या प्लॉटला अठ्ठेचाळीस दिवसापर्यंत आपण जवळजवळ पंधरा ते सोळा स्प्रे मॅजिक स्प्रेचे घेतलेले आहेत.
वा वा, छान. तरी तुम्हाला कसं वाटलं वाय पॉवरचा रिझल्ट काय?
नाही, वाय पॉवरचं रिझल्ट आता आम्ही चार वर्ष झालं बाग करतोय. आता दोन वर्षापासून आम्ही कुंभार सरांच्या मार्गदर्शनाखाली वाय पॉवरचं आम्ही वापर करत आहे. खूप छान रिझल्ट या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहेत. घडांची साईज असेल, पाकळी असेल, घडांचं अंतर, पाकळ्यामधील अंतर हे खूपच छान आहे आणि तुम्ही पण वापरा, खूपच छान रिझल्ट भेटत आहेत. मी जास्तीत जास्त द्राक्ष बागायतदारांना कळव कळवतो की यश सरा य यश ॲग्रो कुंभार सरा अतिशय चांगलं मार्गदर्शन करत आहेत शेतकऱ्यांना. तुम्ही पण त्याचा वापर करा, तुम्हाला यश नक्की मिळेल. धन्यवाद.